शेतकरी मित्र हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे ज्ञानेश्वर पाटील, ज्यात की आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेती क्षेत्रातील नवनवीन घडामोडी आपण दर्शवत असतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकासाठी ताकांड संजीवकाचा उपयोग केलेला होता, त्याचाही खूप असा जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळतोय. त्याचसोबत आपण रसकिडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी रासायनिक कीटकनाशकांची फवारणी घेतलेली होती. त्या फवारणीत मुख्यत्वे करून आपण फॅन्सी बायो कंपनीचं क्वाडझिला विडझिला म्हणून आहे, त्यात टॉलेफेन पायरेड 15% EC हे प्रतिपंप 25 मिली आणि फुलकिड्यांसाठी बायो 303 दमन कंपनीचं प्रतिपंप 25 ml यांची फवारणी घेतलेली होती. खूप असा जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळतो आहे. मुख्यत्वे करून मिरची पिकामध्ये पानं गुंडाळणे म्हणजे चुरडा मुरडा, त्याला काही भागामध्ये व्हायरस म्हणता. या आजारामुळे खूप असे शेतकरी त्रस्त झालेले आहेत, कारण की बरेचसे असे शेतकऱ्यांचा प्लॉट असा नुकसान झालेलं आहे. त्याच्यावरती खूप असं जबरदस्त नियंत्रण क्विडझिला या नावाच्या कीटकनाशकामुळं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप प्रमाणात प्लॉटमध्ये जबरदस्त असा रिझल्ट पाहायला मिळत आहे. आपली लागवड जरी कमी असली तरी आपण नियोजन खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. जबरदस्त असा रिझल्ट आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या एका सबस्क्राईबमुळं आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यास चालना मिळते. धन्यवाद.